एमपीएससीची परीक्षा पुढे ढकलली, मात्र विद्यार्थी आंदोलनावर ठाम. विद्यार्थी हिताचा निर्णय घेतल्याबद्दल आभार, देवेंद्र फडणवीसांनी ट्विट करत मानले आभार. बदलापूर प्रकरणी आरोपीवर पॉक्सो अंतर्गत कारवाई होणार, उच्च न्यायालयाचे सरकारला निर्देश. 24 ऑगस्टच्या महाराष्ट्र बंदमध्ये सहभागी व्हा. बदलापूर घटनेच्या निषेधामागे ज्यांना राजकारण वाटतंय ते सगळे विकृत, उद्धव यांची सरकारवर टीका. बदलापूर घटनेनंतर राज्य सरकार सतर्क, नियुक्तीआधी शाळा कर्मचाऱ्यांची आता होणार चारित्र्य पडताळणी. शालेय शिक्षण विभागाने काढला अध्यादेश. शाळा शाळांमध्ये होणार जनजागृती, मुलींना शिकवला जाणार पुरुषी स्पर्शाचा अर्थ, वाईट स्पर्शाचा प्रतिकार मुलींना शिकवला जाणार, मंत्री अदिती तटकरे यांची माहिती. अनुसूचित जातीच्या उपवर्गीकरणास सदावर्तेंचा विरोध, सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाविरोधात पुनर्विकास याचिका, सदावर्ते यांची न्यायालयात पुनर्विचार याचिका. साताऱ्यामधील एका शाळेमध्ये मुसलमान विद्यार्थ्यांकडून वंदे मातरमच्या घोषणा नाहीत, या निंदनीय घटनेविरोधात आंदोलन.